निवडणूक आयोग म्हणजे काय, निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली, निवडणूक आयोगाचे प्रमुख आयुक्त कोण असतात, त्यांची निवड कोण करतं, निवडणूक आयोगाचे कार्य काय, हे संपूर्ण आपल्याला या पाठामध्ये पाहायचं आहे. तर सुरुवातीला आपण बघूया निवडणूक आयोग. निवडणूक आयोग तर भारतातील निवडणूक प्रक्रियेच्या केंद्रस्थानी अर्थातच निवडणूक आयोग आहे. सर्वात महत्वाचं, भारतामध्ये निवडणुका घ्यायच्या असतील, राजकीय निवडणुका घ्यायच्या असतील, एखाद्या पदासंदर्भात, पद तुमचं सरपंच पदापासून ते प्राईम मिनिस्टर पंतप्रधानांपर्यंत कोणतेही पद असू द्या, त्या पदापर्यंत आपल्याला काय करावं लागतं, निवडणूक घ्यावी लागते. आणि ते निवडणुकी घेण्याचं कार्य जर कोण पार पाडत असेल तर कोण आहे, निवडणूक आयोग. भारतीय संविधानाच्या कलम 324 लक्षात ठेवायचा, विसरायचं नाही. कलम 324 या स्वायत्त यंत्रणेची निर्मिती केली आहे असून त्यात एक मुख्य निवडणूक आयुक्त व अन्य दोन निवडणूक आयुक्त.